तारीख 3 ऑक्टोबर 2025 या दिवशी मुंबईच्या गोरेगाव पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल झाली, ज्यानुसार गोरेगाव पोलिसांनी parul rana व इतर 4 व्यक्तींवर खंडणी आणि बदनामीसह अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवला. आता ही तक्रार किंवा ज्याला आपण FIR म्हणू, ती दाखल करणारी व्यक्ती कोण? तर मुंबईतील 51 वर्षीय एक प्रसिद्ध वकील, जे सध्या शासकीय प्रतिनिधी म्हणून काम पाहतात, ज्यांचं शिक्षण आंतरराष्ट्रीय कायदे, विदेशी कायदे आणि व्यापार यामध्ये झालंय. त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील United Nation, World Trade Organization, World Trade Center, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, युनिसेफ, G20, G7, BRICS अशा विविध परिषदांमध्ये सहभाग घेतलाय. म्हणजेच काय, तर त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं प्रतिनिधित्व केलं. अशा या प्रतिष्ठित वकिलांची ओळख मे 2024 मध्ये parul rana नावाच्या तरुणीशी झाली. दरम्यान खूप घडामोडी घडल्या, पण आता बलात्काराच्या गुन्ह्याची धमकी दिल्यामुळे आणि या वकील महोदयांकडून 2 कोटी रुपये उकळल्यामुळे parul ranaसह इतरांवर गुन्हा नोंद झाला. देश विदेश, मॉडेलिंग, फोनपे, गुगल पे सगळं प्रकरण हाय प्रोफाईल असून फारच इंटरेस्टिंग आणि तितकंच धक्कादायक आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर मंडळी, वकील महोदय आणि parul rana जी मूळची मध्य हिमाचल प्रदेशातील असून सध्या मुंबईत राहते, दोघांची मे 2024 मध्ये पहिल्यांदा ओळख झाली. कुणाच्या माध्यमातून? तर याच दोघांच्या कॉमन मित्रांनी वकिलांच्या राहत्या घरी ही भेट घडवून आणली. त्यानंतर वकील आणि parul rana यांचं इंस्टाग्रामवर बोलणं चालू झालं. फोन नंबरचीही देवाणघेवाण झाली. पुढे संपर्क वाढत गेला. जून 2024 मध्ये वकील महोदय स्वित्झर्लंडमधील जिनेव्हा येथील कॉन्फरन्ससाठी गेले होते. तेव्हा रात्री उशिरा पारुलनं त्यांना कॉल केला. फोनवर रडत रडतच तिनं वकिलांना सांगितलं की तिच्या नातेवाईकांची तब्येत खराब झाली आहे, त्यामुळे अर्जंट पैशांची गरज आहे. 50 लाख रुपयांची मागणी तिनं वकिलांकडे केली, पण वकिलांनी तिला 2.5 लाख रुपये त्यावेळी पाठवले. वकील भारतात परतल्यानंतर पारुलनं mumbai येथील त्यांच्या राहत्या घरी भेटण्यासाठी गळ घातला, पण वकील गोव्याला ऑफिसच्या कामानिमित्त गेल्यामुळे त्यांची भेट झाली नाही. नंतर जुलै 2024 मध्ये मी मॉडेलिंग करत असून मला शूटिंगच्या कामासाठी 2.5 लाख रुपये पाहिजे असं parul वकिलांना म्हणाली. त्यावर वकिलांनी प्रत्यक्ष भेटून तिला पुन्हा 2.5 लाख रुपये दिले. FIR मध्ये उल्लेख केल्याप्रमाणे वकिलांनी तिला सांगितलं की माझं लग्न झालंय, मला मुलगी आहे, त्यामुळे तू माझ्या मागे लागू नको. मात्र तरी सुद्धा वकिलांच्या राहत्या घरात त्यांचे शारीरिक संबंध झाले. त्यानंतर पुन्हा parul rana हिनं वकिलांकडे शूटिंगच्या नावाखाली 10 लाख रुपयांची मागणी केली. त्यावर वकिलांनी मित्राच्या कंपनीच्या अकाउंटवरून तिला 5 लाख रुपये पाठवले. पुढे चंदीगडला गावी जायचंय, त्यासाठी पैशांची गरज आहे, या कारणासाठी वकिलांनी parul ranaला mumbai एअरपोर्टवर 3 लाख रुपये दिले.
आता त्यापुढे काय घडलं तर 31 जुलै 2024ला parul rana सोबत तिची बहीण निधी राणा या वकिलांच्या राहत्या घरी आल्या. त्या ठिकाणी राहिल्या आणि जाताना वकिलांकडून 10 लाख रुपये घेऊन गेल्या. त्यानंतर काही दिवसांनी वकील आणि parul rana हे दोघे जण बाली, इंडोनेशिया या देशात फिरायला गेले. त्या ठिकाणी फिरण्याचा सगळा खर्च वकील महोदयांनी केला होता. तरीही parul वकिलांकडून पैशांची मागणी करत होती. ट्रिपला असतानाच पारुलनं अचानक सांगितलं की 20 लाख रुपये रक्कम अर्जंट हवी आहे. त्यावर वकील महोदय म्हणाले, आता माझा खूप खर्च झालाय, मी आता देऊ शकत नाही. पारुलच्या या त्रासाला आता वकील महोदय चांगलेच कंटाळले होते. ती त्यांना पैशांसाठी फसवत आहे हे त्यांना कळून चुकलं होतं. त्यामुळे ते तिच्यापासून आता दूर जाऊ लागले. पण parul हुशार होती. तिच्याकडे वकील महोदयांसोबतचे काही खाजगी फोटो होते. त्या फोटोंच्या आधारावर parul वकिलांना खोट्या बलात्काराचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची तसेच फोटो सार्वजनिक करण्याची धमकी देत होती. त्याला घाबरून वकील महोदयांनी लाखो रुपये पाठवायला सुरुवात केली होती. FIR मध्ये सांगितल्याप्रमाणे वकिलांनी कोणत्या तारखेला किती रुपये दिले ते तुम्ही स्क्रीनवरील फोटोमध्ये पाहू शकतात. तर या व्यतिरिक्त वकील महोदयांनी मित्रांच्या गुगल पे, फोन पे नंबरवरून तब्बल 50 लाख रुपये parul ranaला पाठवले होते. आणि हे पैसे पाठवताना कधी वकिलांकडून उशीर झाला तर लगेच पारुलचे वडील अरविंदर सिंग राणा, आई मीना राणा, बहीण निधी राणा आणि कोनिका वर्मा यांच्या वेळोवेळी वकिलांना फोन येत होते. तू आमची मुलगी parul हिच्यावर रेप केलाय, तुला आम्ही सोडणार नाही अशी धमकी दिली जायची. त्यामुळे वकील महोदय इज्जतीला घाबरून काहीही कारण न सांगता त्यांच्या मागणीप्रमाणे वेळोवेळी पैसे पाठवत राहिले. पारुलला दिलेली एकूण रक्कम ही तब्बल 2 कोटी रुपये सांगितली जाते. शेवटी एक वेळ अशी आली जिथे वकील महोदय पूर्णतः थकले, कंटाळले आणि त्यांनी पैसे पाठवणं बंद केलं. त्यावर parul rana आणि तिच्या कुटुंबियांनी आणखी एक डाव केला. त्यांनी पारुल सोबतच्या रिलेशनची माहिती वकिलांच्या पत्नीला सांगितली आणि आता आम्ही वकिलांवर बलात्काराचा गुन्हा दाखल करतोय अशी धमकी दिली. मग काय, हताश झालेल्या वकिलांनी थेट गोरेगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि इमोशनल ब्लॅकमेल करून फसवणूक केल्याप्रकरणी धमकी देऊन खंडणी मागितल्याप्रकरणी parul rana, तिचे वडील, आई, बहीण आणि कोनिका वर्मा यांच्या विरोधात तक्रार दिली. त्यांच्यावर BNS कलम 308 उपकलम 2, कलम 318 उपकलम 4, कलम 356 उपकलम 3 आणि कलम 61 उपकलम 2 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आता हा संपूर्ण घटनाक्रम लक्षात घेतल्यानंतर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.